एकनाथ शिंदेंच्या बंडानं शिवसेना फुटली. बाळासाहेबांच्या शिवसेनेचे दोन गट झाले, पण खरी शिवसेना म्हणजे आम्हीच हे दाखवून देण्याची संधी शिवसेनेचे दोन्ही गट सोडत नाहीत. शिवसेना फुटली यामागे प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे भाजपचा हात होता. आता शिंदेंच्या रूपानं उद्धव ठाकरेंना सर्वात मोठा धक्का तर बसलाच, पण भाजप उद्धव ठाकरेंची शिवसेना पूर्णच संपवण्याच्या विचारात आहे का? ठाकरेंवर वार करून भाजप काय मिळवणार जाणून घेऊयात या व्हिडिओतून. loksabha निवडणुकांमुळे राजकीय वातावरण सध्या चांगलंच ढवळून निघतंय. महायुतीतला जागा वाटपांचा तिढा अजूनही काही जागांवर सुटलेला नाहीये, पण येत्या काही दिवसात महायुतीतलं चित्रही स्पष्ट होऊ शकतं. पण या सगळ्यात महायुतीकडून ठाकरे गटाला आणखी एक मोठा धक्का बसू शकतो. उद्धव ठाकरेंचे अत्यंत जवळचे आणि विश्वासू सहकारी मिलिंद नार्वेकर यांना महायुतीनं मोठी ऑफर दिली असून मिलिंद नार्वेकरांना दक्षिण मुंबईतून निवडणूक लढण्याची ऑफर देण्यात आल्याची चर्चा काही दिवसांपासून होती. तसं झाल्यास मुंबईच्या राजकारणात मोठी उलथापालथ होण्याची शक्यता आहे. आता याचा राजकारणावर काय परिणाम होऊ शकतो हे जाणून घेण्याआधी मिलिंद नार्वेकर कोण आहेत त्यावर एकदा नजर टाकू. मिलिंद नार्वेकर उद्धव ठाकरेंच्या जवळचे मानले जातात. तब्बल 28 वर्ष मिलिंद नार्वेकरांनी उद्धव ठाकरेंचे स्वीय सहाय्यक म्हणून काम पाहिलं. एकनाथ शिंदेंनी बंड केलं तेव्हा मिलिंद नार्वेकर हे नाव चांगलं चर्चेत आलं होतं, कारण ज्या बडव्यांचा उल्लेख करत शिंदेंनी बंड केलं त्यात नार्वेकरांचं नाव असल्याचंही म्हणलं जात होतं. पण अनेकांनी साथ सोडली तेव्हा मिलिंद नार्वेकर मात्र उद्धव ठाकरेंसोबत ठामपणे उभे राहिले. मित्र असावा तर असा, अशी उदाहरणही ठाकरे आणि नार्वेकरांच्या मैत्रीची दिली जात होती. मातोश्रीवर पडेल ते काम करणं ते उद्धव ठाकरेंचे स्वीय सहाय्यक असा नार्वेकरांचा प्रवास आहे. उद्धव ठाकरे शिवसेनेचे कार्यकारी प्रमुख म्हणून मोठे होऊ लागले तसं तसं मिलिंद नार्वेकरांचं पण शिवसेनेतलं स्थान आणि वजन वाढत गेलं. उद्धव ठाकरेंचे विश्वासू समजले जाणारे अनेक नेते एकनाथ शिंदेंच्या गटात गेले, पण पक्षातील बंडाळीनंतरही उद्धव ठाकरेंची साथ न सोडलेले नार्वेकरही आता महायुतीच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे आणि महायुतीकडून त्यांना दक्षिण मुंबईची जागा सोडली जाऊ शकते असंही बोललं जात होतं. महायुतीला नार्वेकर का हवेत यामागं काही स्पष्ट कारणं आहेत. पहिलं म्हणजे दक्षिण मुंबईतलं राजकारण. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचे अरविंद सावंत हे गेली 2 टर्म खासदार आहेत. बंडानंतरही ते उद्धव ठाकरेंच्याच गटात राहिले. आता या loksabha निवडणुकीतही अरविंद सावंत यांनाच ठाकरे गटाकडून उमेदवारी मिळणार. आता हा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला तर आहेच, पण शिंदेंच्या बंडानंतर सेनेत जी अंतर्गत फूट पडली त्यानंतरही दक्षिण मुंबईचा कौल हा ठाकरेंच्या बाजूने झुकल्याचं अनेकदा पाहायला मिळाले. त्यामुळे या मतदारसंघात ठाकरेंना असलेली सहानुभूती मोडीत काढायची असेल तर इथं महायुतीचा तगडा उमेदवार असणं गरजेचं आहे. त्यामुळे ठाकरेंच्या पराभवासाठी त्यांच्याच विश्वासू माणसाला विरोधात उभं करणं हे धोरण असू शकतं.
त्यात दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातली गणितं पाहिली तर या लोकसभा मतदारसंघामध्ये मुंबई जिल्ह्यातल्या वरळी, शिवडी, मुंबादेवी, भायखळा, कुलाबा आणि मलाबार हिल या 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. वरळीत आदित्य ठाकरे, शिवडीत अजय चौधरी हे शिवसेनेच्या ठाकरे गटाचे आमदार आहेत, तर मुंबादेवीत काँग्रेसचे अमिल पटेल हे आमदार आहेत. कुलाब्यात भाजपचे राहुल नार्वेकर आणि मलाबार हिल मतदारसंघात भाजपचे मंगल प्रभात लोढा हे आमदार आहेत, तर भायखळ्यात यामिनी जाधव या शिंदे गटाचे आमदार आहेत. आता दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातले 2 विधानसभा मतदारसंघ ठाकरेंकडे, 2 भाजपकडे आणि प्रत्येकी एक एक शिंदे गट आणि काँग्रेसकडे. पण दक्षिण मुंबईतला मराठी बहुल परिसर पाहता इथं अर्थातच ठाकरेंचं पारडं जड असल्याचं पाहायला मिळतंय. त्यात त्यांच्यासाठी असलेली सहानुभूतीची लाट ती वेगळीच. त्यामुळे ठाकरेंना धोबी पछाड देण्यासाठी भाजपकडून रणनीती आखली जाते. याचाच भाग म्हणजे मराठी मतांचा विचार करता कुलाब्याचे आमदार राहुल नार्वेकरांना भाजप संधी देणार असल्याची चर्चा होती, पण यावर अद्याप शिक्कामोर्तब झालेलं नाही. दक्षिण मुंबईतली ठाकरेंची ताकद बघता त्यांच्या विरोधात तगडा उमेदवार म्हणून मिलिंद नार्वेकर महायुतीसाठी फायद्याचे ठरू शकतात. आता महायुतीला नार्वेकर का हवेत याचं अजून एक कारण पाहिलं तर ही निवडणूक उद्धव ठाकरे मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर लढू शकतात. शिवाय शिवसेनेत फूट पडली असली तरी मुंबईत ठाकरेंसाठी सहानुभूती आहे, त्यामुळे मुंबईत ठाकरेंना डॅमेज करायचं असेल तर त्यांच्या जवळचं कोणी मैदानात उतरवलं तर भाजपचा आणि परिणामी महायुतीचा विजयाचा रस्ता सोपा आहे. राज ठाकरेंनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिल्यानं मनसेची मतं महायुतीकडे वळू शकतात. त्यात दक्षिण मुंबईची जागा शिंदे गटाकडे असल्यानं मिलिंद नार्वेकर हे शिंदे गटाकडून लढू शकतात असंही सांगितलं जात होतं. पण नार्वेकरांच्या शिंदे गटातल्या प्रवेशाच्या चर्चा एकनाथ शिंदेंनी मोडीत काढल्यात. शिंदे म्हणतायत नार्वेकर आहेत तिथं त्यांना राहू द्या, पण राज्यातली एकंदर परिस्थिती बघता आगामी काळात काय होईल हे सांगता येत नाही. नार्वेकरांबाबतच्या चर्चांना शिंदेंनी पूर्णविराम दिला असला तरी भाजपचं धक्कातंत्र इथंही पाहायला मिळू शकतं. आणि नार्वेकरांना शिंदे गटात किंवा महायुतीत आणणं म्हणजे उद्धव ठाकरेंच्या मुळावर घाव करणं. पण तुम्हाला काय वाटतं, बंडादरम्यानही उद्धव ठाकरेंसोबत ठाम राहिलेले मिलिंद नार्वेकर खरंच महायुतीत येतील का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून आवर्जून कळवा.